नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत आहे का? सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा सगळ्यांना, हाय का नाही?
मजेत आहे. नवीन वर्षाच्या. हे सॉरी, हेच गेलं चालू, त्याच्याच शुभेच्छा.
नवीन वर्ष झालं, चालू झालं. बरं, तर मला काय म्हणायचंय माहिती का, मी 2-3 दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही. का टाकला नाही ते पण तुम्हाला सांगते. कारण रोज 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 रेसिपी करायचं, तेच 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 काय दाखवावं पंचायत पडली मला पण. कारण 2 टाईम जेवणाचं, स्वयंपाकाचं, भाजीचं म्हणलं की लय प्रॉब्लेम येतो. चपात्या भाकरी तर करू शकतो आपण, पण भाजी काय करायचं म्हटलं की टेन्शन येतं, बरोबर आहे का नाही? आणि मेन म्हणजे रेसिपीचं जाऊ द्या, पण असे ब्लॉग पण करायचे मी सोडून दिले. काय झालं माहिती का, भांडणं केली तरी तुम्हाला प्रॉब्लेम आहे, नाही केली तरी प्रॉब्लेम आहे. चांगले व्हिडिओ केले, ब्लॉगिंगचे व्हिडिओ म्हणजे असं कॉमेडीचे व्हिडिओ वगैरे केले, एवढी मेहनत करतो, दिवस दिवसभर एवढी मेहनत केली तरी पण तुम्ही कॉमेडीचे व्हिडिओ बघत नाही. काय फालतूगिरी आहे. आमच्या भैयाच्या व्हिडिओला बी तसंच, योगिताच्या व्हिडिओला बी तसंच. ऐ चुकू ऐ चुकू, ते पिकला नाही आणखी.
विकवायला घालायचं आपण. आता मी काय करते सांगू का?
खूप सारे चिक्कू आलेत बघा इथं, आहे का?
आता मी काय करते सांगू का?
हां
ह्याच्यावर चढती, चिकू तोडती, घरी नेती, बेडमध्ये ठेवती, पिकवती आणि खाती.
हां हां हां. मला वाटलं काहीतरी महत्वाचं सांगत असेल. तर काय म्हणायचंय मला, कॉमेडीचे व्हिडिओ केले तरी तुम्हाला प्रॉब्लेम आहे, काय फालतूगिरी आहे, काय असं काय तसं, बरेच काय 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 म्हणतात. कमेंट बघून तरी तुम्हाला अक्कल येऊ द्या. बरं, आम्हाला अक्कल कशी काय येणार आहे सांगा बरं? आम्ही एवढे छान छान व्हिडिओ बनवतो. भांडणाच्या मध्ये आम्ही भांडणाचे चालू केले, भांडणाचे चांगले पळायला लागले व्हिडिओ. कॉमेडीचे केले तर पळत नाही ते. म्हणजे आता अक्कल कुणाला आहे सांगा, आम्हाला आहे का तुम्हाला आहे? तुम्हाला भांडणाचेच व्हिडिओ आवडतात, कॉमेडीचे व्हिडिओ, मेहनत केलेलेचे व्हिडिओ आवडतच नाहीत तुम्हाला मेन म्हणजे. त्यामुळं आम्ही काय केलंय, म्हणलं चला भांडणाचे व्हिडिओ करावं. भांडणाचे व्हिडिओ केले तर घे म्हणून कमेंट, काय तुम्हाला काय अक्कलच नाही, तुम्हाला काही समजतच नाही, काही पण करायला लागलाय, काय पण तमाशा मांडलाय. ठीक आहे, तुम्ही त्याला म्हणणं एक साहजिक आहे, पण चांगले व्हिडिओ बनवतो त्याला पण तुम्ही तसं करता. त्या योगिताला पण नाही नाही तसलं बोलता, काळतोंडीच आहे, कुठं काय काय म्हणली ग, काय तर म्हणले की आणखीन, हा जाडीच हाय, काळीच हाय, कसलीच केली. अरे तुम्हाला काय करायचंय, आम्ही कसली बी करू. आणि तिला काय दिवसच गेल्यात आहे काय, दुसरा तिसराच महिना आहे काय. अरे काय पद्धत आहे बोलायची, नीट तरी बोलावं ना माणसानं, लय राहिलं नीट तरी. आम्ही तुमच्याबद्दल काय बोलतो का सांगा बरं? आम्ही काहीच बोलत नाही तुमच्याबद्दल, तरी तुम्ही आम्हाला असं बोलता. आम्ही हसवायचा पण प्रयत्न करतो, एवढ्यातनं चांगल्यातनं व्हिडिओ पण काढतो. आता ते तुम्हाला आवडत नाही ते त्याला आम्ही काय करणार आहे सांगा. <coughs> आणि जे वाईट कमेंट करतात का नाही त्यांना एवढंच सांगायचंय मला, तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे नसतील तर डायरेक्टली अनफॉलो करून टाकायचं, विषय खलास, जिथल्या तिथं मिटतोय. आणि जे चांगले चांगले कमेंट करतात, आम्हाला सपोर्ट करतात, त्यांच्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतो, तुमच्यासाठी नाही जळक्यांनो, तुमच्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतच नाही. माझ्या पण व्हिडिओला भरपूर अशा कमेंट येतात, तरी पण आम्ही काय करतो, बघतो आणि सोडून देतो. का तर आम्ही कमेंट जर बघत बसलो प्रत्येक वेळेस तर मग डोक्यात असं ते काय म्हणतात की डिप्रेशनमध्ये जातात लोक. त्यामुळे आम्ही जास्त कमेंटकडे लक्ष देत नाही. आमचा भैया काय म्हणतो, कमेंटकडे लक्ष द्यायचं नाही, कमेंट लोक काय बोलतील त्याचा विचार करायचा नाही, आपल्याला काय वाटतं ह्याचा विचार करायचा, आणि आम्ही तेच करतो. असे भरपूर लोक काय काय आता 100 पैकी 10 तरी विरोधात असते तेच, आहे का नाही? सगळ्यांनाच वाईट असं म्हणत नाही आम्ही, सगळे चांगले असतात, पण त्याच्यातले काही वाईट कमेंट करणारे असतात. त्यामुळं म्हणलं जाऊ द्या, जरा थोडीशी विश्रांती घ्यावी. पण काल योगिताचा फोन आला मला, ताई व्हिडिओ का टाकला नाही? म्हणलं काय करायचं व्हिडिओ टाकून, म्हणलं आता हे तुम्हीच असं म्हणताय म्हणल्यावर व्हिडिओ टाकून तर काय उपयोग आहे सांगा बरं. म्हणलं नकोच, जाऊ द्या, म्हणलं आता विश्रांतीच घ्यावी. त्यामुळं मी व्हिडिओ टाकायचंच बंद केलं. आणि मेन म्हणजे माझी दाढ लागली दुखायला, मला 2-3 दिवस झालं ना ह्या दाढीमुळं काहीच करता येईना, असं म्हणजे खाता पण येईना झालंय, रेसिपी पण बनवता येईना झालंय, लक्षच लागत नाही कशातच.
हं?
<laughs>
हाताने रेसिपी बनवायची असते का? दाढून बनवती का रेसिपी?
अगं दाढनच बनवायची नाही, सॉरी दाढनं बनवायची नाही, पण लक्ष लागत नाही ना. दाढ दुखायला लागली की डोकं दुखतंय, कान दुखते, सगळं चालू राहते ना, त्यामुळं थोडीशी तब्येत पण खराब होती. त्यामुळं म्हटलं जाऊ दे आता विश्रांती घेतली. मग आता इथून पुढं जरा चालू करावं म्हटलं. आमच्या अनन्या मॅडम काहीतरी रेसिपी बनवतेले, आहे का नाही?
डोसा बनवते, डोसा.
हां, डोसाच बनवा म्हणून डोसाच खाऊ घालतो.
नाही नाही, आता एकदा पण ही रेसिपी झाली नाही ती मी मी बनवणार, हिला नाही बनवणार देणार.
बरं तू बनव डोसा.
काय?
डोसा
पावभाजी.
बरं, पावभाजी.
हिने एकदा बी बनवली नाही अजून.
आणि नवऱ्याला म्हणलं माझी दाढ दुखायला लागले, दाढ काढायची.
दाढ काढायची?
हां, तर न <laughs> सोन्याचं बिस्किट.
काय टाकायचं तर सोन्याचं बिस्किट.
नवरा म्हणतो छनी हातोडा ड्रिल मशीन घेऊन ये म्हणे, दाढ काढतो. इथं काय प्लंबिंगचं काम करायचंय व्हय तेव्हा ॲडव्हान्स मध्ये पेमेंट द्यायला. काही नको म्हणलं, गोळ्या आपलं खायच्या आणि गप्प बसायचं. ज्यावेळेस आपल्याकडं सोन्याचा दात बसवायला एवढे पैसे येतील मग तेव्हा दाढ काढायची. मग सोन्याचा दात बसवल्यावर मला ठेवतील का?
तुला उचलून घेऊन जाते.
मलाच किडनॅप करते की. तर चला आम्ही जातो खाली आता. आता आम्ही चांगले चांगले व्हिडिओ करायचा प्रयत्न करतो. तुम्हाला आवडेल नाही आवडेल मला माहीत नाही, पण माझ्या ज्या ज्या चांगले फॅन आहेत, चांगले कमेंट करतात, त्यांच्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतो, रेसिपी बनवतो, ब्लॉगिंग बनवतो. आणि कोणाकोणाला वाटतं भांडणाचे व्हिडिओ, तर भांडणाचे पण व्हिडिओ सांगत जावा. आम्ही एकमेकीच्या झिपऱ्या धरू धरू भांडणं करू, एकमेकीला हाणू, ताणू ताणू हाणू, 10-10 8-8 एकरात बरं का, काळ्या रानात चालतंय का? कारण आता ऊस पण गेलाय सगळा, त्यामुळं ताणू ताणू हाणलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तिकडं मोठ्या बहिणीकडे जाते, तिकडं भांडणं करते, इकडे योगिताकडे जाते, तिकडं भांडणं करते. हां, मलाच म्हणते आणखीन भांडकुदळे भांडकुदळे. ठीक आहे, भांडकुदळे तर पहिल्यापासूनच भांडकुदळे मी, मला काय म्हणायचं ते म्हणा, आहे का नाही?
पहिलेच लय भांडणं करून बसली, त्याच्यामुळे तर लागला का हिथं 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 कुठं बी तसंच लागलं हे.
हां. <laughs> तर चला जातो खाली आणि उद्यापासून आम्ही रेसिपीला सुरुवात करतो. सांगा रेसिपी आवडते, भांडणाचे व्हिडिओ आवडते का ब्लॉगिंग आवडते, फॅमिली मॅटर आवडते, काय काय आवडते सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आजच सांगा म्हणजे मला डिसिशन घ्यायला बरं.
डिसिशन डिस्की.
<laughs> नाही नाही, आमचा डिसिशनच असते. <laughs> आमचा प्रॉब्लेम समजून घ्या तुम्ही.
आम्ही चिक्कू तोडून येतो रोज तर.
नाही नाही, चिकू तोडायचं नाही, ह्याला पाडा आला नाही आणखीन चिकूला.
हा काय असतं?
पाडा आला नाही आणखीन.
म्हणजे काय असतं?
पाड म्हणजे असं म्हणजे पिकायला आले नाहीत आणखीन, कळलं?
बर बर बर, कळलं.
हां, चला मग आता टाटा, बाय बाय.